APMC फळ मार्केटमधे combing ऑपरेशन, 150 संशयित ताब्यात. नवी मुंबईतील APMC फळ बाजारातून परदेशातून आयात होणाऱ्या फळांच्या माध्यमातून अंमली पदार्थांची तस्करीसह बाजारात बांगलादेशी नागरिकांचा वास्तव्य होत असल्याचा गंभीर आरोप माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी केला होता. या आरोपानंतर 2 मे रोजी APMC police, गुन्हे शाखा आणि परिमंडळ 1च्या संयुक्त पथकाने मोठी तपास मोहीम राबवून 150 संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडील नागरिकत्वाच्या कागदपत्रांची तपासणी सुरू होत असून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलिसांनी म्हटले आहे. तसेच नागरिकांनी पोलिसांना संशयास्पद व्यक्तींविषयी माहिती देण्याचे देखील आवाहन केले आहे. या तपास मोहिमेअंतर्गत पोलिसांनी APMC बाजारातील 8 कोल्ड स्टोरेज, गोदामे, संपूर्ण बाजार आवार पिंजून काढला आहे.
त्या कोल्ड स्टोरेजेसना आम्ही भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे तिथे कसून तपासणी केलेली आहे. तिथे असलेल्या ज्या गाड्या येतात, ज्या ज्या म्हणजे मोठे कंटेनर्स असतात, रेफ्रिजरेटेड, त्या कंटेनर्सच्या केल्या रँडमली. त्याचप्रमाणे आतमध्ये असलेलं जे काय कोल्ड स्टोरेजेस आहेत त्यांच्या आम्ही तपासण्या केल्या. तिथे असलेले कामगार आहेत, तिथे असलेले व्यापारी आहेत, त्यांची सुद्धा आम्ही कसून चौकशी केली. त्याचप्रमाणे आम्ही फ्रूट मार्केट, त्याचाच भाग म्हणून फ्रूट मार्केट या ठिकाणी सुद्धा म्हणजे असलेले दोन गोष्टी आहेत त्या याच्या प्रामुख्याने म्हणजे ते आम्हाला ड्रग्ज वगैरे सापडतंय का किंवा बांगलादेशी घुसखोर नागरिक किंवा कुठल्याही दुसऱ्या देशाचे घुसखोर नागरिक मिळतात का, याच्यासाठी हे अभियान आमचं आजचं होतं. आजचं आमचं कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे, आता सुद्धा ते चालू आहे. त्याचा भाग म्हणून आम्ही एक साधारणपणे या मार्केटमध्ये आता APMCच्या फ्रूट मार्केटमध्ये 150 लोकांना जवळपास ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना त्यांच्याकडे त्यांचे असलेले म्हणजे नागरिकत्वाचे पुरावे हे आता त्यांचे तपासले जातील, आमच्याकडून तपासले जातील, क्राईम ब्रँचकडून तपासले जातील आणि त्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे आम्ही नागरिकांना आवाहन देखील केलेलं आहे की या निमित्ताने की आपल्याला कोणालाही जर ड्रग्सच्या बाबतीत किंवा घुसखोर बांगलादेशी किंवा पाकिस्तानी किंवा इतर कुठल्याही देशाचे घुसखोर नागरिक जर तुम्हाला मिळून आले तर त्याच्याविषयी माहिती तुम्ही आम्हाला ती देण्यात यावी. तुमचे नावं गुप्त ठेवण्यात येतील आणि त्याप्रमाणे आपण हे अभियान एकत्र मिळून आपण चांगल्या पद्धतीने करून घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आता किती संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे?
आम्ही आता एक 150, सुमारे 150 संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे तपासणी सुरू आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.